शहरातील फंडोलेनगर परिसरात पहाटेच्या सुमारास यंत्रमाग कारखाना कोसळल्यानं तीन कामगार जखमी झाल्याची घटना घडली. फंडोलेनगर परिसरातील रेहमान कंपाऊंड इथे धोकादायक ठरवण्यात आलेले नागाव इथे शब्बू शेख यांच्या मालकीचे दोन यंत्रमाग कारखाने आहेत. पहाटे या यंत्रमाग कारखान्याचे लोखंडी अँगलसह पत्रा आणि चारू बाजूच्या भिंती अचानकपणे कोसळल्यानं दुर्घटना घडली. या कारखान्यामध्ये आठ मजूर काम करत होते. रमजान महिना असल्यानं पहाटेच्या वेळेला पाच मजूर नाश्त्यासाठी कारखान्याच्या बाहेर गेले होते. त्यामुळे या दुर्घटनेत कारखान्यामध्ये काम करणारे अरवेद, समशाद आलम, मोहम्मद कलाम खान असे तीन कामगार कोसळलेल्या ढिगाऱ्याखाली अडकले होते. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी भिवंडी अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं ढिगाऱ्याखाली अडकलेल्या तीन मजुरांना जखमी अवस्थेत बाहेर काढलं. त्यांना उपचारासाठी भिवंडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच शांतीनगर पोलीस, पालिका आपत्कालीन विभाग घटनास्थळी दाखल झाले. सदर मालमत्ता धोकादायक असल्यानं अठरा एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये पालिका प्रशासनानं मालमत्तेचा स्ट्रक्चरल अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते, अशी माहिती प्रभाग समिती क्रमांक दोनचे सहाय्यक आयुक्त सुधीर गुरव यांनी दिली.